हॅलो,
गोलाभाई बोलतो मी, लोकसभेचा उमेदवार एम आय एम पार्टीचं.
बोलो भाई, क्या चल रहा है?
तुम्ही भाषणामध्ये अशी कशी भाषा वापरताय? तुम्ही मुस्लिम समाजाच्या एवढ्या विरोधात बोलताय तुम्ही,
का
अशी भाषा का वापरताय आपण?
काय वापरली?
दाढी आमच्या ह्याच्यावर ठेवा, फतवे वितवे, अशी चुकीची भाषा वापरू नका साहेब तुम्ही.
अहो साहेब, मी इथं एका काजीनं फतवा काढला, मग मशाला मतदान करा
अहो ती फतवा फतवा ठीक आहे, तुम्ही दाढी विडीच्या बद्दल कशाला बोलताय असं?
काय. तर मी त्याला काय बोललो की बाबा, तुला जर एखादा उमेदवार आवडत असेल त्या माणसाला बाजूला घेऊन तू थांब.
ती ऐका, ते तुम्ही त्याचं तुम्ही त्याचं पर्सनल हे करून तुम्ही त्याला बोलवा. कोण माणसाने सांगितलं? तुम्ही पूर्ण मुस्लिम समाज,
नाही त्याला सांगितलं ना मी, तू जर तू वैयक्तिक आवडत असेल उमेदवार ते त्याला सांग.
तुम्ही मुस्लिम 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 समाजाला पूर्ण मुस्लिम समाजाला तुम्ही असं टार्गेट करायचं नाही गायकवाड साहेब.
हां
तुमची चुकीची भाषा आहे. तुम्ही मुस्लिम समाजाला सॉरी बोलायला पाहिजे तुम्ही.
बर.
हा, अनेक लोक
अरे मुस्लिम समाजच आम्ही सांभाळा या तालुक्यात.
मुस्लिम समाज तुम्ही सांभाळा तर मुस्लिम समाज बी तुम्हाला सांभाळला ना, तुम्हाला मतं देऊन मुस्लिम समाज निवडून येतो ना.
मुस्लिम समाजच आमचाच, आम्ही सांगितलेलंच ऐकत आहे.
का तुम्ही का तू त्यांचे का तुम्ही बॉस आहेत का? त्यांनी सांग तुम्ही सांगितल्यावर तुमचं ऐकायचं त्यांनी.
हा बिलकुल आहे, तेवढे संबंध आहेत आमचे.
हा
आमच्या दारात मस्जिद आहे, बाजूला दर्गा आहे, आम्ही लहानपणापासून त्यांच्यात राहतो. जे जे प्रसंग घडले ते ते जाऊन मी मिटवले.
राहता पण
बाप दादाच्या निजाम काळापासून मिटले ते विषय मी मिटवले, ते त्यांनाही माहिती आहे ना समाजाला.
ऐका, जिल्ह्यामध्ये मी मुस्लिम समाजाचा मला असं दुःख झालं तुम्ही असं बोललाय म्हणून, तर तुम्हाला ह्या उत्तर असं जे बोललाय तुम्ही मुस्लिम समाजाला माफी मागायला पाहिजे.
हां हां Okay, thank you, sorry.
आणि मी इथून पुढं तुमचं असं खपवून घेणार नाही गायकवाड साहेब,
बर,
ठीक आहे?
Okay okay.